नमस्कार, मी अश्विनी, अशू recipi मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त आपण चंपाषष्ठी विशेष आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत, तेही वेगळ्या पद्धतीने. भाजून वांगे आपण नाही घेणार तर उकडून वांगे घेणार आहोत. तर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तर भरताचेच वांगे आपल्याला घ्यायचे आहे, त्यासाठी आपण मस्त अशी कांद्याची पात सुद्धा घेतलेली आहे. तीन मी वांगे घेतलेले आहे, म्हणजे तीनशे ग्रॅम वांगे आहे. छान मी धुवून आणि उकडायला घालणार आहे. बघत असाल या पद्धतीने मी स्वच्छ वांगे धुवून आणि पाणी सुद्धा स्वच्छ घेतलेलं आहे. छान झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे. अगदी सात ते आठ मिनिटात आपली वांगे शिजून जाणार आहे. पाच मिनिटं झालेली आपली वांगी शिजत आहे. आपण चेक करून बघूया. बघत असाल आपण पलटी करून घेणार आहोत. खालच्या साईडनी झालेले आहे. दहा मिनिटांनंतर आपली वांगी छान शिजली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपण इकडे कांदा वगैरे सुद्धा कट करून घेतलेला आहे. मला दाखवते. आपली वांगी शिजत होती तोपर्यंत मस्त कांदा कट करून घेतला. कांद्याची पात सुद्धा कट करून घेतलेली आणि जो पातीचा कांदा असतो तो थोडासा साईडला ठेवलेला आहे. इकडं तिखट प्रमाणे मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा. आणि आपल्याला याचा मस्त ठेचा करून घ्यायचा आहे प्रथम. आणि आपल्याला वांगी सुद्धा काढून थंड व्हायला ठेवायची आहे. नंतर आपल्याला चेक करून घ्यायची आहे वांगी. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन मध्ये तेलही घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले का आपल्याला घालून घ्यायचे जिरं. जिरं घाल अगदी थोडंसं जिरं घातलं आपण, वाटायलाही जिरं घातलेलं आहे, अगदी थोडं घालून घेतलं. आणि कांदा कट करून घेतलेला कांदा घालून घेते. कांदाही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं झालेले आपला कांदा परतत आहे. आता आपण जो कातीच आपण जो पाथीचा कांदा कट करून ठेवला होता तो घालून घेते आणि त्याचबरोबर आपण ठेचून घेतलेली मिरची आणि लसूणही घालून घेते. ठेचलेली मिरची घालून घेतलेली आहे. छान आपल्याला परतून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचं आणि परतून घ्यायची चटणी आपली. आपला कांदाही छान परतलेला आहे. आपण हळद घालून घेऊया थोडीशी, अगदी थोडी हळद घालून घेते. आणि आपण वांगे सुद्धा चेक करून घेतलेले आहे. वांगे घालून घेते, सर्व वांगे चेक करून घेतलेले सर्व घालून घेते. आणि छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे, परतून घ्यायचे आहे. त्यातच घालून घेते चवीनुसार मीठ. आणि छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तुम्हाला बारीक पाहिजे नसेल तर अगदी भरीत एकदम मॅश करून घेऊ शकता. आणि जरा थोडे थोडे मोठे फोडी आवडत असेल तर थोड्या मोठ्या ठेवल्या तरी चालेल. मी छान मिक्स करून घेते.
बघत असाल मिक्स करून घेतलं आणि एक मी पाच मिनिटं झाकण ठेवून छान वाफ काढून घेणार आहे. म्हणजे वाफेवर छान तेलावर वांग आपलं परतून घेणार आहे, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. बघत असाल पाच मिनिटांनंतर मस्त आपलं भरीत परतलेलं आहे. आता त्यात आपण जी कांद्याची पात कापून ठेवलेली ती घालून घेऊया आणि अगदी एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि थोडी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते. छान मिक्स करून एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. अगदी मस्त चंपाषष्ठी विशेष आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. मस्त रोडगे आणि वांग्याचं भरीत एकच नंबर लागतं, तर नक्की करून बघा ह्या चंपाषष्ठीला. बघत असाल तर अतिशय सुंदर असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि ह्या चंपाषष्ठीला नक्की करून बघा. एकदा जर गेलं ना तुम्ही प्रत्येक वेळेस असंच वांग्याचं भरीत करशाल, गॅरंटी देऊन सांगते. तर नक्कीच आजची recipi कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन recipi संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.